सुमित्राताई जमिनीवर पडून त्यांच्या सुनेच्या हातून मार खात होत्या. खाली पडलेले काचेचे तुकडे त्यांना टोचत होते. मात्र दोघीही त्यांना एवढी मारहाण करत होत्या की त्यांच्या शरीरातून वाहणारे रक्तही त्यांना दिसत नव्हते. काच लागल्यामुळे त्यांच्या शरीरावर बऱ्याच जखमा झाल्या होत्या आणि सुमित्राताई वेदनेने रडत होत्या. आता तर सुनेचा हात रोज त्यांच्यावर उठत होता, कारण तो नोकर परत कधी आलाच नाही आणि त्याचा सगळा राग सुमित्राताईंवर निघू लागला. इतके वाईट दिवस जगणाऱ्या सुमित्राताई हे सर्व सहन करण्यासाठी मजबूर होत्या. त्यांच्या जखमा भरत नव्हत्या आणि आता त्यातून रक्तस्राव होऊ लागला. मुलाने त्यांना सरकारी दवाखान्यात दाखल केले, पण त्याआधी हॉस्पिटलच्या नावाने काही कागदांवर त्यांच्या सह्या करून घेतल्या. सुमित्राताईंना रुग्णालयात बरे होण्यासाठी बराच वेळ लागला. त्यांना घराबद्दल विचारले असता त्या काहीच सांगू शकत नव्हत्या. इतक्या दिवसात त्यांना कोणी दवाखान्यात भेटायला आले नाही. जेव्हा सुमित्राताई बऱ्या झाल्या आणि स्वतः त्यांच्या घराच्या पत्त्यावर पोचल्या तेव्हा त्यांना समजले की संपूर्ण कुटुंब घर विकून निघून गेले आहेत. सुमित्राताई असहाय्यपणे किती वेळ घराबाहेर बसल्या. मग तिथून उठून मंदिरात निघून गेल्या. दररोज देवाची प्रार्थना करायच्या आणि पुन्हा घरी यायच्या की कदाचित कोणीतरी त्यांना भेटेल. पण त्यांच्या अंधत्वाचा फायदा घेत त्यांच्यासोबत विश्वासघात केला गेला होता. त्यांच्या मुलांनी राहते घर आपल्या नावावर करून विकले होते. सुमित्राताईच्या तोंडून हे सगळं ऐकून मनोजच्या आईच्या डोळ्यात पाणी आले. आई, तुमच्यासोबत तर खूप वाईट झालं. इतकी वाईट मुलं कशी असू शकतात की जन्म देत्या आईचाही विचार केला नाही? सुमित्राताई म्हणाल्या, बाळा, सगळेच तुमच्यासारखे नसतात. संस्कार तर मी सुद्धा दिले होते, पण मला कळत नाही की दोष कुणाला द्यावा, नशिबाला, मुलांना की माझ्या संस्कारांना. सुमित्राताई रडत होत्या आणि मनोज त्यांचे अश्रू पुसत होता. इतके तर त्यांच्या स्वतःच्या लोकांनीही केले नव्हते. सुमित्राताई त्यांचीच आस लावून बसल्या होत्या आणि एक दिवस मनोजच्या वडिलांनी म्हणजेच प्रवीणने येऊन सांगितले, आई, एक नेत्र शिबिर आयोजित केले आहे. तिथे तुम्ही तुमचे डोळे दाखवून माहिती काढू शकता की तुम्ही पुन्हा पाहू शकता की नाही. कोणास ठाऊक काही उपचार होऊन आपण पुन्हा पाहू शकाल. सुमित्राताई म्हणाल्या, नाही बाळा, डॉक्टरांनी नकार दिला होता. आता तू पण राहू दे. इतकं केलं तेच भरपूर आहे. लोकांच्या उपचारावर विनाकारण एवढा पैसा खर्च होईल आणि फायदाही होणार नाही. प्रवीण म्हणाला, अरे नाही नाही आई, ते सर्व खूप स्वस्त आहे आणि गरिबांसाठी तर मोफतही आहे. मनोजला आनंद वाटत होता की आता आईंना बघायला मिळेल. शिबिरात त्यांचे डोळे दाखवले. डॉक्टरांनी सांगितले, यांचे डोळे बरे होण्याची शक्यता आहे, मात्र काही उपचार सुरू केल्यानंतरच कळेल. प्रवीणने डॉक्टरांच्या सूचनेला होकार दिला आणि सुमित्राताईचे उपचार सुरू झाले. एका महिन्याच्या उपचारानंतर.